आज आपण इथे ना मस्त दाटसर अशी शेवयाची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, कारण आज आपण इथे ना खीरमध्ये एक असा पदार्थ ॲड करणार आहोत ज्यामुळे तुमच्या ही खीरीची जी चव आहे ही दुपटीने वाढणार आहे आणि कोणी जरी ही खीर खाल्ली ना तर ते कधीच विसरणार नाहीत, इतकी मस्त ही खीर बनते. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आता शेवयाची खीर बनवण्यासाठी ना इथे पॅनमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम झाल्यानंतर त्यात मी या भाजक्या शेवया ॲड केलेल्या आहेत. तर इथे मी या भाजक्या शेवयांचा वापर करणार आहे. गणेश ब्रँडच्या या शेवया आहेत. जर तुम्हाला गणेश ब्रँडच्या शेवया नाही मिळाल्या तर तुम्ही कोणत्याही ब्रँडच्या शेवया वापरू शकता. मी शक्यतो गणेश ब्रँडच्या शेवया वापरते, त्याच्या ह्या शेवया आहेत ना छान असतात. तर इथे ना मी भाजक्या शेवया वापरलेल्या आहेत. तुम्हाला जर कच्च्या शेवया मिळाल्या ना तर तुम्ही त्या कच्च्या शेवया छान लालसर भाजून घ्या. आता ह्या शेवया भाजलेल्याच असतात, त्याच्यामुळे मी एखाद मिनिटभरच भाजलेले आहे. आता आपण खीर बनवायला घेऊया. तर त्यासाठी ना मी इथं अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. साधं रूम टेम्परेचरचं हे दूध आहे आणि आता हे दूध आहे ना पुन्हा आपण छान गरम करून घेणार आहोत. दूध चांगलं गरम झाल्यानंतर यात ना 4 टेबलस्पून मी साखर ॲड केलेली आहे आणि साखर चांगली विरघळून घेणार आहोत. साखर विरघळल्यानंतर यात मी ह्या भाजलेल्या ज्या शेवया आहे ना या ॲड करणार आहे. तर इथे साखर मी 4 टेबलस्पूनच वापरलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड खायची असेल खीर तर तुम्ही जास्त साखर ॲड केली तरी काही हरकत नाही. त्यानंतरच इथे मी काही ड्रायफ्रूट्स ॲड केलेले आहेत, काजू, बदाम आणि आता इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर ॲड केलेली आहे. त्याचबरोबर हा महत्त्वाचा पदार्थ हे म्हणजे दालचिनी पावडर. येस, तर दालचिनी पावडर आपल्याला अगदी 2-3 चिमूट या खीरमध्ये ॲड करायचं आहे. यामुळे काय होतं की खिरीची जी चव आहे ना ती छान अशी इन्हान्स होते आणि वेगळी बनते. दालचिनीमुळे ना खीर अप्रतिम बनते. तर जेव्हा केव्हा तुम्ही खीर बनवाल ना तेव्हा 2-3 चिमूट तरी दालचिनी पावडर टाकून बघा, खीर अतिशय सुंदर बनते. आता ही खीर आहे ना आपल्याला छान उकळून घ्यायची आहे. तर इथे मी पिस्ता टाकायला विसरले होते, त्यामुळे मी नंतर पुन्हा पिस्ता ॲड केलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स यात टाका, किंवा जर ड्रायफ्रूट्स अवेलेबल नसतील तर नाही टाकले तरी काही हरकत नाही. ओला नारळ खिसून टाका, तोही छान लागतो. आणि किंवा ओला नसेल तर सुक्कं जे खोबरं असतं ना ते थोडंसं भाजून ते खीरमध्ये ॲड केलं तर त्यानेही खीर छान बनते. तर हे बघा इथं खीर छान उकळलेली आहे आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि ही खीर सर्व करून घेणार आहोत. तो त्यासाठी ना मी इथे एखाद मिनिटभर ना ही छान अशी हलवून घेणार आहे, कारण जरा पातेलं गरम असतं. येस, तर मस्त अशी ही खीर रेडी झालेली आहे. आता ती आपण सर्व करून घेऊया. आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता कोणताही पदार्थ आपण यात ॲड केलेला नाहीये, फक्त शेवयांपासूनच ही दाटसर अशी खीर बनवलेली आहे. तर अजून एक शेवयाची खीर बनवताना आहे ना जर तुम्हाला जास्त दाटसर खीर नको असेल तर थोडंसं याच्यात पाणी ॲड केलं तरी काही हरकत नाही. जेव्हा दूध आपण बॉईल करतो ना तेव्हा पाणी ॲड करा, कारण हळूहळू जसं जसं ही शेवयाची खीर थंड होत जाते ना तशी तशी ती जास्त घट्ट होत जाते. त्यामुळे जेव्हा तुम्ही खीर खायला घेणार असेल ना त्याच्या एक 10 मिनिटं आधी ही खीर बनवून ठेवा. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे ही शेवयाची खीर खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.